तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमचा लाडका ved mhatre आणि तुम्ही बघत आहात ved mhatre YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत एकवीरा आई चे होमाला. तर घड्याला तुम्ही बघू शकता, वाजलेले आहेत 4 सकाळचे आणि तरी 5चा टायमिंग आहे होमाचा. तर 4 का 5चा आता मला पण एक्झॅक्ट माहिती नाही. तर सगळेजण गोट्यात, मी, सिद्धू, अजून एक आपल्यासोबत मित्र आहे, गाडीमध्ये बसलेले आहेत आणि गाडी बाहेरच थांबलेली आहे, माझ्यावरच थांबलेली आहे. तर चला फटाफट आपण ब्लॉग स्टार्ट करूया, जाऊया डायरेक्ट आपण एकवीरेला. आणि काय म्हणजे कशा प्रकारे होम होणार आणि काय आपण मजा मस्ती करणार आहोत तुम्ही या ब्लॉगमध्ये पाहणारच आहात. आणि एक आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलवर 5000 सबस्क्रायबरचा पल्ला पण गाठलेला आहे. तुमच्या मुले आणि तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या प्रेमामुळे हे सर्व झालेलं आहे. तर लवकरात लवकर आता आपले 5K झाले, लवकर 6 होऊन दे, 7 होऊन दे, आणि 10K लवकर लवकर म्हणजे असे होऊन दे, हीच म्हणजे आता अपेक्षा असणार आहे. तर चला फटाफट जाऊया आपण आणि बसूया गाडीत आणि जाऊया आपण डायरेक्ट एकवीरेला. तर मित्रांनो, आता आपण गाडीमध्ये बसलेलो आहोत. तर सिद्धू आहे, गोट्यात आहे आणि मयूर, चौघा जणच वाटतं नाही?
हाय हाय, पाच वर तिकीट ठेवला.
चला मित्रांनो, आता जाऊया आपण डायरेक्ट नॉनस्टॉप एकवीराला. एकवीरा माते की
जय.
चला मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत एकवीरेला आणि गाडी लावलेली आहे तिथं पार्किंगला, पे पार्किंग केलेली आहे. आणि 500 रुपये होतं, 100 रुपये सुट्टा होतं. त्यांनी <laughs> त्याच्याजवळ पण सुट्टा होता. तो आम्हाला 100 रुपये देतोय, बोलतो तुम्ही बोलतो 200 रुपये दिलं ना. तर बाबा आम्ही पैसेच दिला नाही मला. 100 रुपये घेतला असं पण नाही घेतला मी ते, त्याने बरोबर नाही, फुकटचं नको, आमची गाडी लागलेली आहे तिथे.
गाडी चांगली लागली ती लागू दे बाबा.
हा.
<laughs> तू चोरात होता.
आता
नाला फोन लावतोय, नाही कामाला.
बरोबर आहे दादा का? हे जास्त गुढी.
बरं उठलो नाही अजून, झोपलोय.
गाडी
बघू तुम्ही
मग मोबाईल
पब्लिक बेकार आहे. गाईज, फायनली आता वरती पोहोचलेलो आहोत. आणि गर्दी बघशील तर बाबा हे रे बेकार कसं सारखी गर्दी आहे. पहिल्यांदा एवढी पब्लिक बघली मी नाही मला. बघा, गर्दी बघा असली आहे. रांगा इथूनच चालू झाले.
आपल्या दागिन्यांची, मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. पायऱ्यांवरून चढताना उतरताना आपल्याला कोणीही धक्का देऊन लक्ष विचलित करून चोरी करणार नाही त्यापासून करण्याचा प्रयत्न केल्यास तसेच एक्झिट गेट जवळ वारंवार सूचना देऊन सुद्धा खोळंबा करून थांबून राहिल्यास, दिलेल्या सूचनांचे पालन न केल्यास प्रशासनाला कर्तव्य बजावत असताना.
गर्दी बघ असली आहे, उभा राहायला जागा नाही. VIP pass काढायला गोटे आता गेलेला आहे. स्कॅनर लावलेला आहे आणि 250 रुपये VIP pass आहेत. आता गोटे आता गेलेला आहे. चौघांचा आता पास कर देतो 1000 रुपयाचं. आता पटकन जाऊया आणि दर्शन घेऊया आपण. चला मित्रांनो, आता आपल्याला VIP pass तर भेटलेली आहे. आता जाऊया, फटाफट दर्शन घेऊया. चला मित्रांनो, ए प्लॅन सक्सेसफुल, प्लॅन सक्सेसफुल. मित्र, आता दर्शन तर आपला एक नंबर झालं. दर्शन कसं आलं भाई? 500 चमचमट झालं. 500 रुपये देऊन भाई चौघांचं दर्शन केलेलं आहे मी. अशी निंजा टेक्निक वापरलेली आहे रे. निंजा टेक्निक वापरून 500 मध्ये चौघांचं दर्शन केलेलं आहे. आता चला फोटो बिटो शूट करूया आता इथं जाऊन.
फॉलोईंग बघा, आयोजी फॅन फॉलोईंग. एकवीराला आलो आणि यो दादूस आपल्याला भेटला नाही, असं होईल का?
तेव्हा एकविरेला आम्ही आईचा कुठलाच आहे ना कुठला सोहळा मिस करत नाही, कारण शेवटी आमची आई आमची माऊली आहे. आमचा धंदा आमचा पोट आमच्या माऊलीच्या जीवावर चालतं, त्याच्यामुळे आम्ही माऊलीचा प्रत्येक सोहळा कामाला सुट्ट्या टाकून येऊन साजरा करतो.
तरी तो काम सोडायला लागलं तरी चालेल, पण इथं येऊ.
आई सांगते काम नका सोडू, काम पण करा आणि थोडा वेळ इकडे पण द्या.
दर्शन झालं का नाही?
एकदम परफेक्ट.
VIP का रांगेत?
नाही रांगेत.
चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत खाली. आता पायथा मंदिराजवळ दर्शन घेऊ आणि आपला परतीचा प्रवास चालू करूया. चला मित्रांनो, आता आपला दर्शन देखील झालेलं आहे. आपण गडावरून खाली देखील उतरलेलो आहोत. आत्ता आपला परतीचा प्रवास चालू होणार आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि हा व्लॉग आवडल्यास व्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू आपण अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. आतासाठी बाय.